चार मित्र जर एकत्र आली तर ती काय करतात, तर एखादं मंडळ स्थापन करतात. त्याला आपण मंडळ म्हणतो, पण त्यालाच एक समांतर नाव आहे की जे जगभर लोकप्रिय असं नाव आहे, ते म्हणजे NGO. तर NGOचा अर्थ काय होतो? Non government organisation. त्याला CBOसुद्धा म्हटलं जातं. आता CBOचा अर्थ काय होतो, तर कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन. आणि नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन त्यालाच म्हटलं जातं की जे प्रॉफिट मिळवत नाहीत पण लोकांना सेवा देतात. अशा सगळ्या सामाजिक संस्था आणि या संस्था नेमकं काय काम करतात, त्यांची शक्तिस्थळं काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण आज जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सामाजिक संस्था स्थापन करायला सगळ्यांनाच आवडतं, पण सामाजिक संस्था चालवणं हे तेवढं सोपं नसतं. कारण सामाजिक संस्था चालवणं म्हणजे काही नियम असतात, संस्था रजिस्ट्रेशन करावी लागते, त्याचबरोबर त्याचे रूल्स, रेग्युलेशन्स, बायलॉज या सगळ्या गोष्टी असतात. आणि हे सगळ्या गोष्टी आपण पार पाडल्यानंतर आपल्याकडे एक रजिस्टर्ड अशी एक संस्था आपल्याकडे तयार होते. आता ही सामाजिक संस्थेची शक्ती काय आहे, ही आपण कशासाठी निर्माण करतो? माझ्या माहितीप्रमाणे आता मी गेली सामाजिक क्षेत्रामध्ये जवळ 30-35 वर्ष काम करत आहे. माझ्या अनुभवाप्रमाणे संस्था दोन पद्धतीने तयार केल्या जातात. एक म्हणजे एखादा प्रश्न लोकांना जाणवतो आणि मग त्या प्रश्नावरती काही लोक एकत्र येतात. तो प्रश्न मग आरोग्याच्या संदर्भात असू शकतो, तो प्रश्न एन्व्हायरमेंट संदर्भात असू शकतो, शिक्षणाच्याबद्दल असू शकतो किंवा राईट बेस असू शकतो. उदाहरणार्थ, कामगारावरती काही अन्याय होत असेल तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी चार लोक एकत्र येतात. दलितावरती अन्याय अत्याचार होत आहेत म्हणून चार लोक एकत्र येतात आणि ते एक आपली संघटना तयार करतात. आणि मग ती संघटना आणखी चांगल्या पद्धतीने काम करता यावं, त्याला डोनेशन घेता यावं, या सगळ्या गोष्टीसाठी त्याला रजिस्टर्ड करणं गरजेचं ठरतं. पण मित्रांनो, आणखी एक गोष्ट मी तुम्हाला शेअर करू इच्छितो की या संस्थेंना एक महत्त्व असतं, एक त्यांची ताकद असते. तर त्यांची ताकद काय असते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सामाजिक संस्था ज्या आहेत त्या समाजावरती छोट्या प्रमाणात का होईना एक व्यवस्थापन करतात, समाजाचं एक नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे उदाहरणार्थ एका वस्तीमध्ये एक संस्था असते, ती संस्था त्या संपूर्ण वस्तीमध्ये काही गोष्टी असतात ज्याचं व्यवस्थापन करत असतं किंवा अप्रत्यक्षपणे त्या समाजावरती नियंत्रण करत असतात. व नियंत्रण मग समाजामध्ये आचार विचार असतात, त्यातले वाईट विचार बाजूला करून त्यात चांगले विचार कसे आणता येतील, हा सगळा प्रयत्न जो आहे तो सामाजिक संघटनेच्या माध्यमातून केला जातो आणि तीच सामाजिक संघटनेची एक मोठी ताकद बनते. मार्गदर्शक आणि भूमिकेची भावना. सामाजिक संस्था एक भूमिका घेऊन लोकांमध्ये जातात. उदाहरणार्थ सांगायचं झालं की सपोज आता मला आठवतं की एका ठिकाणी शाळेच्या बाजूला मैदान होतं आणि ते मैदान शाळेला वापरायला मिळत नव्हतं. परिणामी आजूबाजूची लोकं एकत्र झाली आणि त्यांनी त्या मैदानासाठी संघर्ष केला आणि ते मैदान सरकारकडून त्या शाळेला मिळवून दिलं. तर अशा पद्धतीने लोक भूमिका घेऊन उतरतात आणि भूमिका आपली चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करतात. सामूहिक प्रभाव. आता एक व्यक्ती जर काही बोलत असेल तर त्याला तेवढीशी किंमत राहत नाही, पण तीच गोष्ट जर 10 माणसं बोलत असतील तर त्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. म्हणून सामूहिक प्रभाव जो आहे हा सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पडतो. सामाजिक बदल. आता सामाजिक संस्थेचा एक हेतूच असतो की सामाजिक सकारात्मक बदल झाला पाहिजे, नकारात्मक नाही. म्हणजे उदाहरणार्थ काही ज्या समाजामध्ये कुप्रथा असतात, वाईट प्रथा असतात, त्या प्रथा बंद होऊन चांगल्या गोष्टी तिथे निर्माण व्हावे यासाठी सामाजिक संघटन जे आहे ते काम करतं आणि या संस्था सातत्याने काम करत असतात. त्यामुळे लोकांमध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण होते. या संस्थांचा मानवी मनावरती, मानवी वर्तनावरती मोठा प्रभाव पडतो आणि म्हणून हे जे आहे सामाजिक संस्था ह्या महत्त्वाच्या ठरतात. आता अशा या सामाजिक संस्था ज्या आपण महत्त्वाच्या मानतो या जर एकत्र आल्या तर त्याचा काही फायदा होईल का? तर त्याचा फायदा सगळ्यात जास्त कशाला होऊ शकतो? तर त्याचा फायदा लोकशाही आपली प्रबळ करण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. चार लोक एकत्र येतात म्हणजे काय होतं, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकांचा सहभाग जो आहे जो महत्त्वाचा असतो तो लोकशाहीचं एक छोटं युनिट म्हणू आपण, ती एक सामाजिक संस्था ठरू शकते. तिथे लोकं येतात, आपली मतं व्यक्त करतात, आपला अध्यक्ष निवडून देतात आणि तसंच आपण आपलं सरकार निवडतानासुद्धा करत असतो. त्यामुळे सामाजिक संस्थांनी लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे की त्यामुळे लोकशाही आपली चांगली राहू शकते. आणि सामाजिक एकात्मता आणि सांस्कृतिक स्थिरता. आता बघा की आपला देश जो आहे या देशामध्ये अनेक जाती धर्माची लोकं राहतात, गरीब श्रीमंत हा भेद तर आहेच, पण आता ह्या सगळ्यांना जर एकत्र घेऊन चालायचं असेल तर काही लोकांशी आपण जर बोललोच नाही तर ते लोक आपल्याकडे येतील का? तर ते तसं होणार नाही. आणि आपल्याला वाटतं की या गोष्टी छोट्या असतात, पण या गोष्टी छोट्या नसतात. ज्यावेळेस देश चालतो, देशाची प्रगती होती त्याच वेळेस होती ज्यावेळेस विविध जाती धर्माची लोकं एकत्र येतात आणि काही कार्य करतात. त्यामुळे मला वाटतं की सामाजिक संस्थेचं हे एक मोठं कर्तव्य असतं की त्यांनी लोकांना एकत्र करावं आणि लोकांना एक चांगला कार्यक्रम द्यावा. पण हे सगळं लोकशाही वाचवण्यासाठी आपण महत्त्वाची भूमिका संस्था संघटना करत असतात. पण आता एक एक संस्था जरी काम करत असेल तर त्याचा प्रभाव हा मर्यादित क्षेत्रापर्यंत असतो. मग यासाठी काय करावं लागेल तर अनेक संस्था एकत्र येऊन या संस्थांचं एक फेडरेशन तयार केलं पाहिजे. आता हे फेडरेशन तयार करताना अडचणी काय येतात, कारण सगळ्या संस्थेचे जे अध्यक्ष असतात त्यांच्यामध्ये नाही म्हटलं तरी थोड्याफार प्रमाणामध्ये इगो असतो. तर हा इगो बाजूला ठेवून एक लार्जर इंटरेस्ट, व्यापक हितासाठी सगळ्यांमध्ये एक सहमती होणं गरजेचं असतं. ती सहमती झाल्यानंतर एक फेडरेशन तयार केलं जातं आणि त्या फेडरेशनचं मग त्याचं डॉक्युमेंटेशन ज्याला म्हणतो आपण, दस्तावेज तयार करावं लागतात आणि त्याचे बायलॉज, नियम वगैरे असतात. बँकेत खातं जर उघडलं तर ते आणखी चांगलं ठरतं, कारण फेडरेशन चालवायचं म्हणजे पैसा लागतो आणि पैसा आला की तिथे वाद आणखी होऊ शकतात. त्यामुळे त्याला जास्त स्पष्टपणा येण्यासाठी बँकेचं खातं असायला हवं आणि एक ट्रान्सपरन्सी, जे एक पारदर्शकता आपण जी म्हणतो ती याच्यामध्ये असलं पाहिजे. फेडरेशनची नोंदणी करायला पाहिजे. त्याचबरोबर अनुभवी सल्लागार वगैरेची नेमणूक केली पाहिजे. आणि हे सगळं केल्यानंतर एक फेडरेशन तयार होतं आणि हे फेडरेशन जर तयार झालं तर मग त्याचा फायदा असा होतो की आपल्या संघटनेची शक्ती वाढते, आर्थिक आणि संसाधनाची बचत होती. म्हणजे कसं आहे की एकच संस्था जर काम करत असेल तर तिच्यावरती खूप जास्त भार पडतो, पण तेच जर काम 10 संस्था एकत्र येऊन करत असतील तर त्याच्यामध्ये जे काय बर्डन आहे ते आर्थिक असेल, आणखी असेल दुसरं संसाधनाचं, तर ते वाटून घेतलं जातं आणि त्यामुळे त्यांच्यावरती भार कमी पडतं.
एक व्यापक असं प्रभावी व्यासपीठ, विचारपीठ तयार होतं. कारण बघा, एका संस्थेला 10 लोकं जमत असतील तर तुम्ही 100 संस्था केल्या तर ते 1000 लोकं जमा होतात. आणि हे 1000 लोकं जर एक व्हॅलिड रिझन, एक चांगलं व्यापक जनहिताच्या कारणासाठी जर 1000 लोकं एकत्र आली तर त्याचा प्रभाव सरकारवरती पडतो आणि जे सरकारची जी धोरणं आहेत ती बदलण्यासाठी निश्चितपणे त्याचा चांगला उपयोग होतो. याच्यातून समाजाचं एक लीडरशिप, जे नेतृत्व आहे ते तयार होतं. आता नेतृत्व दोन प्रकारे निर्माण होतं. एक तर एखादा माणूस श्रीमंत असतो, खासदार असतो, आमदार असतो, त्याच्या मुलाला काही न करता खासदारकी आमदारकी मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. मग त्याच्यामध्ये नेतृत्व गुण असो नसो त्याला लोकं निवडून देतात. अर्थात पैसा आणि सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. पण हेच जर सामाजिक संघटना एकत्र आल्या आणि काही चांगले तरुण लोकं, किंवा तरुणच पाहिजे असं काय नाही, वयस्कर लोकं जरी असतील आणि ते जर प्रभावी नेतृत्व करत असतील तर ते आपोआपच या समाजाचे नेते किंवा नेतृत्व म्हणून पुढे येतात. आणि ते लोकांमधून आलेले असल्यामुळे काय होतं की त्यांना लोकशाहीची जाणीव असते आणि लोकशाहीची जाणीव असल्यामुळे अप्रत्यक्षपणे काय होतं तर लोकशाही बळकट होते. तर सामाजिक संस्थाच्या फेडरेशनच्या माध्यमातून काय होतं, दडपशाही पण कमी होते. उदाहरणार्थ एखादा धनदांडगा माणूस असेल तर त्याला एक माणूस काही त्याला तोंड देऊ शकत नाही, एक संघटना त्याला तोंड देऊ शकत नाही. पण 50 संघटना जर एकत्र आल्या तर त्या धनदांडग्या माणसाला त्याला गप्प बसावं लागतं किंवा त्याला गप्प करण्याची ताकद त्या संघटनेच्या माध्यमातून निर्माण होते. आणि राष्ट्रीय सामाजिक बदल झाला की तो राज्याच्या पातळीवर होतो, नंतर तो राष्ट्रीय पातळीवरतीही तो बदल होतो. आता त्यामुळे हे फेडरेशन खूप महत्त्वाचं ठरतं. मित्रांनो, संस्था बळकट करणं, संस्थाचं फेडरेशन तयार करणं हे मला वाटतं की अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की NGO sector जे आहे हे काँग्रेसच्या काळामध्ये जास्त प्रबळ होतं की भाजपाच्या काळामध्ये प्रबळ होतं, कारण दोन्ही पक्षाच्या विचारसरणी वेगळ्या आहेत. आता राजकारण आणि समाजकारण हे जरी वेगळं वाटत असेल तरी त्याचा एकमेकाशी जवळचा संबंध असतो. हे सगळं समजून घेण्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण बोलत राहू. आपल्या प्रतिक्रिया येऊ द्या. आता मी थांबतो. धन्यवाद.